जेरबंद करण्यासाठी 10 पिंजरे, 5 ट्रॅप कॅमेरे लावले होते. याशिवाय ड्रोनने देखील शोध मोहीम राबवली. आज 3 दिवसांनी दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी बिबट्या पहाटे 5 वाजता जेरबंद झालाय. हा नरभक्षक आहे, याला लगेच ठार करा अशी मागणी चिडलेल्या ग्रामस्थांनी केली. डीएनए रिपोर्ट तपासून हा बिबट्या जर नरभक्षक असेल तर त्याला ठार मारू असे लेखी आश्वासन आरएफओ प्रदीप चव्हाण यांनी दिल्यानंतर बिबट्याला माणिकडोह बिबट निवारा केंद्रात नेण्यात आलं. पहा तर हा थरार नेमका कसा आहे.
जागा ठार करा, कारण का की काय अवस्था होती तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले. हे मी सांगायची काहीच गरज नाहीये साहेब. तुम्ही काहीतरी करा, नाही तर आम्हाला तर काहीतरी करू द्या.
साहेब येते का? कोण येते का इथं? तुम्ही आतमध्ये कसं काय टाकलं गाडी? आतमध्ये काय टाकलं गाडी? मग कोणाला विचारून टाकलं?
आणि सरपंच
आणि तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे आमच्यावर बिनधास्त करू शकता.
बिंदास एक तासात आम्हाला पाहिजे तसं जर पत्र दिलं नाही तर आम्ही रस्त्यावर बसू. आम्ही कुणालाही निवेदन देणार नाही.